अध्यक्ष महोदय महत्वाचा आणि एका मिनिटाचा विषय अध्यक्ष महोदय आमच्या सगळ्यांची मागणी आहे की हा जो प्रशांत कोरटकर आहे कारण का भाषणामध्ये बोलत असताना महामानवांचा आदर केला पाहिजे असं तिथं गव्हर्नर साहेबांनी अध्यक्ष महोदय सांगितलं तर आमचं म्हणणं की हा प्रशांत कोरटकर कोण आहे एवढा महत्वाचा माणूस कधीपासून झाला अध्यक्ष हो महोदय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात त्याने अतिशय खालच्या लेवलला जाऊन बोलले छत्रपती संभाजीराजांच्या साठी अतिशय खालच्या लेवलला जाऊन तो माणूस बोलला आणि त्याला तिथं सिक्युरिटी दिली पुलिस प्रोटेक्शन त्याच्या घराला दिलं त्या पुलीस प्रोटेक्शनच्या मधून निघून तो मध्य प्रदेशमध्ये जातो आता मध्य प्रदेशमध्ये भाजपचं सरकार इथं सुद्धा भाजप मित्र पक्षाचं सरकार मग इथून एखादा फोन तुम्ही भाजपच्या मुख्यमंत्र्याला मध्य प्रदेशचा फोन करून त्या कोरडकरला पकडायला अध्यक्ष मोदय काय जाते तसंच तो राहुल सोलापूर कोण लागला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल काय काय नाही बोलला आणि दहा दिवसानंतर त्याला पुणे महानगरपालिकेमध्ये पद दिलं अहो काय करतोय आपण म्हणजे महामानवांच्या विरोधात बोललो तर तुम्ही त्यांना अवॉर्ड करता बक्षीस देता ही प्रथा अध्यक्ष महोदय योग्य ठरणार नाही मुख्यमंत्री आणि सगळे मंत्री हे आता छावा पिक्चर बघण्यासाठी गेलेले आहेत ठीक आहे सगळ्यांनी बघितला बाहेर आम्ही सुद्धा बघितलेलंय आहे पण अध्यक्ष मोदी हो आमचं एवढंच म्हणणं की छावा पिक्चर बघत असताना छत्रपती संभाजी राजेंच्या बद्दल हा प्रशांत करोडकर यांच्या खालच्या लेवलला जाऊन बोलला असेल तर त्याला जेलमध्ये पुढच्या दोन दिवसामध्ये टाकलंच बाहेर आणि त्या सोलापूर कला सुद्धा टाकलंच बाहेर अशी आमच्या सगळ्यांची मागणी अध्यक्ष मोदय हो इतका मोठा माणूस आहे सीबीआय आणि ईडी यांनी ज्या गाड्या त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय या ताब्यात घेतल्या होत्या तो जो कोण काय त्याचं नाव मोठेवार चार हजार कोटीचा घोटाळा केलाय त्याच्या गाड्या ह्या ईडी आणि सीबीआय कडे होत्या पण हे कोण वापरते अध्यक्ष महोदय हा कोटेवार वापरतो काय नाव याचं कोरटकर मी इतकं मूर्ख माणूस आहे की त्याचं नाव सुद्धा आठवत नाही अध्यक्ष महोदय आणि हा गाडा तो वापरतो आम्ही हा विषय मांडल्यानंतर आता सीबीआय कुठेतरी ऍक्शन त्याच्यावर घेतली आता दिल्लीत राहून ऍक्शन घेतली पण आपल्या राज्यामध्ये आपलं मंत्रालय त्या ठिकाणी ऍक्शन घेत नाही त्यामुळे अध्यक्ष महोदय विनंती करतो मुख्यमंत्री आणि सर्व नेत्यांना कि कोरटकर आणि राहुल सोलापूरकर यांच्यावर अध्यक्ष महोदय कारवाई झाली काय काय चुकीची माहिती याच्यामध्ये अध्यक्ष महोदय काय चुकीची माहिती अहो महाराजांना जाणता राजा बोलू नका हे कोणी म्हटलं हे पहायला विचारा हे मोठ्या शिवाजी महाराजांबद्दल मोठा प्रेम दा यांचे नेते राहुल गांधी हे जयंतीच्या दिवशी बोलतायत काय श्रद्धांजली द्या आणि हे छत्रपती शिवरायांच्या बद्दल बोलणार का हे आम्हाला शिकवणार यांचे महाराज ज्ञानेश्वर महाराज आमच्या स्वामी समाज अध्यक्ष मोदय हो यांना झाला सांगा की बाहेर जाऊन पाठवला सांगा आमचे सरकार अध्यक्ष मोदय हो आमचे सरकार योग्य पद्धतीने कारवाई करते पहला पहला खाली सन्मान्य सदस्य खाली बसून घ्या सर्व सन्मान्य सदस्यांनी खाली बसून घ्याव आम्हाला सांगू नका उगाच्या चुकीची माहिती असता का आम्हाला एका आता आम्हाला शिकवणार काय पहिले जाऊन आपल्या आजोबांना जाऊन शिकवा उगाच्या इथे ओल बडबडत नाही करायचं आमचं सरकार अध्यक्ष मध्ये छत्रपती शिवाजी महाराज सन्मान्य सदस्य बसून घ्या तुम्ही बसून घ्या तुम्ही बसून घ्या आमचं सरकार थे थे हा शब्द आम्ही तुम्हाला ते देतो आणि हे आम्हाला शिकवतात कुठे हे आम्हाला शिकव जाणता छत्रपती शिवराया छत्रपती शिवराया जाणता राजा म्हणू नका कोण म्हंटलेला बघायला विचारा हा राहुल गांधी जयंतीच्या निमित्ताने श्रद्धांजली वाहतात आणि हे आम्हाला शिकवतात हा जितेंद्र आवाज जितेंद्र आवड त्या का बद्दल तो बोलतो औरंग्या म्हणून शिवाजी महाराज होते हे आम्हाला शिकवणार हेना सांगा विषयावर बोला सन्मान्य स्वतः कधी रायगडला गेलेलं शिकव काय अंत मध्ये मुद्द्यावर बोलायला सांगा सदस्य आम्ही ऐकतोय गपचूप जास्त बोलायला नको पंडित जवाहरलाल नेहरू बोला हो राहुल गांधी जयंतीच्या निमित्त दिवशी श्रद्धांजली वाहताना काय बोलत नाहीत आम्हाला शिकवतात काय हा आम्हाला शिकवतात ह्या सांगा मुद्द्यावर बोलायला सांगा अध्यक्ष महोदय आम्ही विषय सोडून महोदय कोण लागून गेला तो कोळकर त्याला निश्चित कारवाई करणार ज्ञानेश्वर महारावनी यांच्या उपस्थितीमध्ये स्वामी समर्थन बद्दल काय बोलले तेव्हा यांना सुचलं नाही काय हा त्याला सुचलं नाही इथे येऊन डायलॉग बाजी चालू आहे अध्यक्ष मोदय सर्व सन्मान्य सदस्यांना विनंती बसून घ्या जागेवर बसून घ्या बसून घ्या काढून